कुकरमध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक कप वरई घेतलेली आहे. याला काही भागामध्ये वरईचे तांदूळ भगर असं म्हणतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आता हे मंद आचेवरती छान दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आता बघू शकता छान असं परतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर एक कप वरईसाठी जवळजवळ मी तीन ते साडेतीन कप पाणी टाकून घेतलेलं आहे. साडेतीन कप पाणी वापरलेलं आहे आणि कोमट पाणी इथं टाकून घ्यायचं. त्यासोबत चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. छान असं मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे हवा गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आहे. बघू शकता छान अशी वरई मऊसूत शिजलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी गुळाचं प्रमाण एक कप वरईसाठी दोन कप गूळ घेतलेला आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला जर यापेक्षा गोड हवा असेल तर एखाद कप गूळ तुम्ही वाढवू शकता. आता दुसरीकडे पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं. यामध्ये काजू, बदाम आणि मनुके हे मिनिटभरासाठी फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करून झाल्यानंतर हे देखील आपल्याला वरईमध्ये टाकून घ्यायचे आहेत. सोबत एक चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावून आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटे मंद आचेवरती हे गूळ वितळूसपर्यंत ठेवून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं गूळ वितळलेलं आहे. आता पुन्हा एकदा वरई आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर हे लगेच खायला घेणार असाल तर इथे तुम्ही अर्धा कप दूध यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ शकता. तर बघू शकता मस्त असं आपला वरईपासून लापशी बनून तयार झालेली आहे. अगदी अप्रतिम चवीला लागते. खाताना घेताना तुम्ही वरून थोडंसं दूध घेऊ शकता आणि तुपाची धार सोडून घेऊ शकता. भन्नाट चवीची आहे. उपवास नसला तरीही तुम्ही रोज हे बनवून खाल, इतकी चवीला लागते छान. तर नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.